दिल्लीतील लाल किल्ल्याजवळ झालेल्या भीषण स्फोटात अकरा जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर पंधरा जण गंभीर जखमी झाले. ज्या ठिकाणी स्फोट झाला ते ठिकाण लाल किल्ल्यापासून फक्त आठशे मीटर अंतरावर आहे. त्याचबरोबर दिल्लीतील गजबजलेल्या चांदणी चौक परिसरात असलेले सुमारे आठशे वर्ष जुने ऐतिहासिक गौरीशंकर मंदिर हे देखील स्फोटाच्या ठिकाणापासून अवघे शंभर मीटर अंतरावर आहे. याच्याच जवळ सुमारे दीडशे मीटर अंतरावर जैन मंदिर आहे आणि त्यापुढे गुरुद्वारा देखील आहे. सुदैवाने सोमवार असल्याने बाजार बंद होता आणि त्यामुळे लोकांची वर्दळ कमी होती. त्यामुळे दिल्लीच्या धार्मिक आणि सांस्कृतिक केंद्रावरच हा दहशतवादी हल्ला करण्याचा कट होता का, अशी शंका देखील व्यक्त केली जाते. इस्लाममध्ये मंदिर किंवा मूर्तीपूजेला हराम मानलं जातं. असे असले तरी इतरांच्या श्रद्धेचा आदर करणे हे सुद्धा इस्लामचे कर्तव्यच आहे. मात्र इस्लाममधील काही कट्टर प्रवाह समाजात तणाव निर्माण करताना दिसत आहेत. यावर तुमचं मत काय, लगेच कळवा.